जण येते तिरंगा मिसळ खायला, प्रत्येक जण येते तिरंगा मिसळ खायला, पण घोळ काय होतोय? हे बघा आली आली, हे बघा ही पण आली दोघं. खावा मिसळ. आणि इकडं बघा आता तुम्हाला दाखवतो, हे बघा घ्या. <laughs> हे सगळं <laughs> हेच होतं सकाळी पण हेच होतं.
सकाळी यायला पाहिजे, सकाळी 8 वाजता ना बाबा म्हणाले. हा आणि मग कमन केले हे एवढे नंबरला घेतले सगळे. आता उरी केले एवढ्या वेळ
बंद ठेवतात, चालू ठेवतात. आणि नुसतं गाड्या. अहो त्यांचं तास दीड तास नंबर येणार नाही. ते उभं आहेत ना त्यांनाच एक तास लागेल नंबरला, एक तास दीड तास. खाली बसलेले लोक आहेत ना भरपूर.
माहित ना आपले व्हिडिओ काढायचे जवळ जाऊन काढा केला होता का त्यांनी शटर बंद. आणि इकडलं नाव बी दाखवायचं.
नाव दिसा नाही, नाव दाखले मंडपाखाली. कोणतं
हे मंडपच्या आतमध्ये बसले पोरं.
हे लागले सेल्फी झाले चालू. तिरंगा मिसळ खायची, तिरंगा मिसळ, तिरंगा मिसळ खायची. आणि गर्दी बघा, हे बघा गर्दी किती आहे. बघितलं का इकडे पाठीमागं ही गर्दी एवढी आहे तिरंगा मिसळ. हा पाठीमागचं घेऊ तिथं. हा हम्म. आली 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 पोचली मिसळ यांना. ए यार पाव किती आहेत? अनलिमिटेड काय? हो बेटे, आणि अनलिमिटेड खा. हा इथला लय गर्दी झाली यार, सकाळपासून अशीच गर्दी आहे. अरे यात ओळखीचं काय कोणी दिसत नाही.
ए बाटे, ती उभा कशाला आहेत? होय, ती उभा कशाला आहे ती सगळी लेडीज त्या कुपनासाठी आहेत काय? कुपन घ्यायचं असं आहे काय? म्हणजे लेडीज आतमध्ये जेंट्स बाहेर केलेत काय त्यांनी? अलग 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 अलग. हे सगळं गर्दी झाली भाऊ इकडे पंपाला. अरे काय इकडून मागून ही करे देपर्यंत इकडलं संपणार आहे तुमचं. हा कोरडं तरी खात चालू करा तोपर्यंत करता काय? किती 26 रुपयाचं ना का 25? 26 रुपयात अनलिमिट खा. हे लय गर्दी झाली पण दिवसभर गर्दी आहे. मगाशी संपलं होतं, पण मगाशी संपलेलं होतं वाटतं काहीतरी, परत त्यांनी बनवलं गेले. हा मगाशी संपलं होतं, 3:30-4ला आलं ते बरेच जण. म्हणजे दोन्ही शटर आहेत का एकच शटर आहे तिरंगाचं? आयला यांची रील व्हायरल झाली चांगली, लोक जमली भरपूर. खावा तिरंगा मिसळ. आईला अवघड आहे. एक काय करायचं काय नाही नुसतं कशाची ती
नको बाबा, असल्या गर्दीत हं?
अगदी
इतर वेळेला इतर दिवशी येऊन खाता येईल.
जण येते तिरंगा मिसळ खायला, प्रत्येक जण येते तिरंगा मिसळ खायला, पण घोळ काय होतोय? हे बघा आली आली, हे बघा ही पण आली दोघं. खावा मिसळ. आणि इकडं बघा आता तुम्हाला दाखवतो, हे बघा घ्या. <laughs> आईला सगळं अवघड झाले. हे बघा आता गर्दी, गर्दीला झाली राव, अशी कधी झाली नसती. 50 रुपयाला असती तर.
चला, तिरंगा मिसळ नको, चला. बायकोला काय आमच्या तिरंगा मिसळ खायची काय इच्छा झाली आणि गर्दी काय बघ, ही गर्दी कसली आहे.
नको बाबा आपल्याला तर भिकारी एवढी तर वाटायला तिथं तिथंच लाईनला उभा राहून.
चला, उतरू द्या, चला बसू द्या. काय करता, पर्याय काय करा. चला, तिरंगा मिसळ काय खायला नको. नाही, पोर आहे त्याशीच. तिरंगा मिसळ काय खायला नको, लय गर्दी आहे. उद्याच्याला खाऊ आपण. 50-60 रुपयाला जी असेल ती प्राईस ती खाता येईल. 70ला असेल, 80ला असेल ती खाता येईल. आणि गर्दी काय आहे बघा, ही शटर लावते तिकडं, ओपन करतात सगळं. लय अवघड झाले. चला.
सुखाने माणसाला खायला तरी येतं.
ही मग हा इथे मेडिकल कॉलेज जवळ आहे. हे दिसतंय ना मोठी बिल्डिंग, हे बघा, हे मेडिकल कॉलेज आहे आणि मेडिकल कॉलेज जवळच आहे बघा इथं आहे. हे दिसलं का? आणि ह्या मेडिकल कॉलेज ही गाड्याची नुसती रांग बघा इथून तिथून. इकडं बघा रांग, म्हणजे सगळीकडे रांगच रांग झालेलं आहे. आणि चला आता जाऊ द्या, माणसं वेटिंगला आहेत. चला आपलं घरी. आता गाडी कुठनं काढायची? आता गाडी बॅट करू. चला, ओके.